भारताचा विजय झालेला आहे. भारत पाक सामन्यात यावेळी भारताचा विजय झालेला आहे. सगळीकडून उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय. थेट ना, नागपूरची दृश्य आपल्याला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. पाकिस्तानचं स्पर्धेतील आव्हानच आता संपुष्टात आलेलं आहे, कारण भारतानं पाकिस्तानला सहा विकेट्स नमावलेलं आहे. विराट कोहलीची नाबाद शतकी खेळी झालेली आहे आणि यावेळीची सगळ्यात मोठी बातमी म्हणजे टीम इंडियानं पाकिस्तानवर सहा गडी राखून विजय मिळवलाय. रणमशीर विराटची शतकी खेळी इथं झालेली आहे. शंभर धावा आज विराटनं केलेल्या आहेत आणि ओम देशमुख आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेले आहेत. ओम, सगळीकडे सध्या सेलिब्रेशन पाहायला मिळते. जवळपास साठ लाख क्रिकेट प्रेमी आज मॅच बघत होते. ब्लॉकबस्टर असा संडे आजचा ठरलेला आहे. भारतानं पाकचा बदला घेतला का?
निश्चितच रुबीना, खरं तर दोन हजार सतरा मधले झालेल्या भारताच्या पराजयाचा वचपा आज भारतानं काढलाय. या मॅच मध्ये जो दिमागदार विजय आज भारतानं मिळवलाय तो निश्चितच नोंदणीय आहे, उल्लेखनीय आहे. आपण सुरुवातीला जेव्हा मॅचची सुरुवात होताना आपण बोलत होतो त्यावेळी देखील आपण म्हटलं होतं की भारत हा उत्तम रन चेसर आहे आणि खूप मोठ्या फरकानं भारतानं हा विजय मिळवलाय. खऱ्या अर्थानं काही ओव्हर हातात ठेवून भारतानं हा विजय मिळवलाय. त्यामुळे निश्चितच विराटची खेळी असेल किंवा इतर फल फलंदाजांनी जी काही कामगिरी करून दाखवली त्याचं निश्चितच खूप मोठं योगदान या मॅचच्या विजयामध्ये आहे. या ठिकाणी काही क्रिकेट प्रेमी आहेत, काही त्यांच्या भावना आपण जाणून घेऊयात. खरं तर आज आज भारतानं मोठा विजय मिळवलाय आणि खूप मोठा जल्लोष तुम्ही या ठिकाणी सेलिब्रेट केला. बऱ्याच वेळ इथे ढोल ताशे वाजवत होते. सतराचा दोन हजार सतराचा कुठेतरी बदला भाजप भारतानं घेतला असं वाटतंय.
हो, कारण की त्यांच्यात पाकिस्तानमध्ये हे चॅम्पियन्स ट्रॉफी चालू आहे आणि त्यांच्याच जमिनीवर त्यांना बाहेर काढून म्हणजे दोन हजार सतराचा आपण त्यांचा बदला घेतलाय म्हणून हे सिद्ध होतं. आता तेव्हा आपला बॅड लक होता, पण ठीक आहे, खेळामध्ये हे सगळं होत असतं. पण सध्या ही चॅम्पियन्स ट्रॉफी पाकिस्तानमध्ये चालू आहे आणि त्यांच्याच जमिनीवर चालू असणारी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आपण त्यांना बाहेर काढलं आहे, ते सर्वात मोठी गोष्ट आहे आपल्याला.
पण कुठेतरी लवकर आउट झाल्यामुळे होती सुरुवातीच्या काळात.
नाही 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 जरा पण नाही, जरा पण नाही. विराट कोहलीनी त्याची पन्नासवी सेंचुरी दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कप मध्ये मारलेली आणि आज फिफ्टी वन we century त्यांनी आज चॅम्पियन ट्रॉफीच्या चॅम्पियन ट्रॉफी मध्ये मारली.
रोहित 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 शर्मा बद्दल काय वाटतं?
रोहित शर्मा काल नाही, त्याचा नॅचरल गेम आहे, त्याचा नॅचरल गेम आहे, तो आउट होणार, त्याच्याबद्दल काय आम्हाला वाईट नाही. तो त्याचा नॅचरल गेम आहे. त्याचं काम आहे स्टार्ट देणं, इंडियाला स्टार्ट देणं आणि विराट कोहलीचं काम आहे इंडिया फिनिश करणं. तर विराट कोहली आउट झाला त्याच्याबद्दल आम्हाला काय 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 वाट नाही. काय.
रोहित शर्मानी बॅटिंग केली, त्यांना बॅकफूटवर आणलं रोहित शर्मानी आणि विराट कोहलीने काय केलं, त्यांना पूर्ण बॅकफूटवर आणलं आणि सेंचुरी मारली. आज फिफ्टी वन we century आहे विराट कोहलीची.
भारताची केवळ बॅटिंग नाही तर बॉलिंग सुद्धा उत्तम होती असं देखील आजच्या ह्याच्यातून दिसून येते.
अगदी
हो, कारण की आज कुलदीप यादव ज्या प्रकारे बॉलिंग टाकत होता, मला वाटतं त्यांना ते सापडत म्हणजे काय टाकतं ते त्यांना कळतच नव्हतं.
मेन मेन विकेट मेन विकेट कोणाची होती माहिती आहे तुम्हाला? रिझवानची. त्याची विकेट चतुरानी काढली आहे रोहित शर्मानी, ते तुम्ही विसरू नका. रोहित शर्मानी चतुरानी काढली आहे रोहित रिझवानची विकेट.
निश्चितच आपण आपण बघतोय की कशा प्रकारे मॅचचा प्रत्येक जण अनालिसिस करतोय आणि कशा प्रकारे खरं तर कुठला टर्निंग पॉईंट हा जास्त महत्वाचा होता, कुठल्या पॉईंट वरती भारतानं मॅच जिंकली याचं विश्लेषण प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने करतोय.
अगदी
सरते शेवटी एकच रिझल्ट आहे, भारत जिंकला आणि त्याचं सेलिब्रेशन मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात होतंय.
अगदी
लोअर परेलमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात हे सेलिब्रेशन झालंय.
अगदी
सातत्यानं तासभर ढोल तसे वाजत होते आणि अखेरी जेव्हा भारतानं मॅच जिंकली त्यावेळेला खूप मोठी फटाक्यांची रोषणाई सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली.
हा अगदी अगदी ओम, थेट जाते नाशिकमध्ये सागर आपले प्रतिनिधी आपल्या बरोबर जोडले गेलेले आहेत.
रुबीना.
सागर, एकीकडे विराटच्या शतकी खेळीची तर आपण त्याचं कौतुक करतोच आहे, मात्र दुसरीकडे शुभमन गिलचं जर आपण पाहिलं तर त्यानं खरं तर या मॅच मध्ये पाया रचलेला होता असं म्हणता येईल. सागर, माझा आवाज येतोय?
आणि या जल्लोष साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. काय सांगाल, भारत जे जिंकलेला आहे आणि विशेष म्हणजे गिलने या सगळ्या क्रिकेटमध्ये पाया रचला आणि हा ऐतिहासिक सामना जो आहे तो भारताने जिंकला.
खूपच आनंदाची गोष्ट आहे. किंग कोहली खूप जास्त दिवसापासून आउट ऑफ फॉर्म होते. आज आपल्याला पाकिस्तानवर त्यांची सेंचुरी पाहायला मिळाली. आणि दुसऱ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पाकिस्तानला ज्या पद्धतीने हरवलंय, त्यांना त्यांची लायकी दाखवून दिलेली आहे. पाकिस्तानमध्ये ही टुर्नामेंट चालू आहे आणि आपण त्याच टुर्नामेंटमध्ये त्यांना त्यांच्या टुर्नामेंटमधून बाहेर बाहेर काढले आज.
काय वाटतंय, खरं तर हा ऐतिहासिक सामना आहे, पाकिस्तानचाच पराभव झाला, पाकिस्ताननेच हे सगळी टुर्नामेंट भरवली होती.
आता दोन हजार सतराचा बदला घेतला आहे आणि स्टार्टिंगलाच असं माहिती होतं की इंडियन जिंकणार आहे आणि खूप अतिशय आनंदाची गोष्ट ही. आणि ज्या प्रकारे विराट, शुभमन गिल यांचं कॉन्ट्रीब्युशन होतं, एकदम छान पद्धतीने खेळले सर्व, तर खूप आनंदाची गोष्ट झाली ही.
काय वाटतंय, तुम्ही देखील इथे आलात, कसं वाटतंय भारत जिंकलं?
खूप बरं वाटतं. मातरम! मातरम!
काय वाटतंय, कसं वाटतंय,
खूप बरं वाटतंय भारत जिंकलं म्हणून. म्हणजे लास्ट मॅच मध्ये आपण हारलो होतो, पण आता खरंच खूप चांगलं वाटतंय आणि विराटची पण सेंचुरी झाली तर खूप चांगलं वाटतं.
तुला काय वाटतंय?
एकदम मस्त मॅच झाली. Virat fans of course, century eighty two झाली, खूप दिवसानंतर आली, खूप बरं वाटतंय. रोहित शर्मा आणि शुभमन गिलसाठी पण आणि अंडर रेटेड प्लेअर श्रेयस अय्यरसाठी पण. काय
खरं तर या सगळ्यात ज्या क्रिकेट प्रेमी आहेत यांना जल्लोष साजरा करताना आपल्याला पाहायला मिळतोय. नाशिकच्या कॉलेज रोड परिसरामध्ये आज जल्लोष साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चितच सागर, आपण जाऊयात. अमर आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अमर, आपण जर पाहिलं तर विराटचं कौतुक होत आहे, गिलचं कौतुक होत आहे. दुसरीकडे एक महत्वाचा विषय या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळाला तो म्हणजे विराट आणि अय्यरची पार्टनरशिप बद्दल काय नेमकं चाहत्यांचं मत आहे?
खरं तर पाया रचून दिला होता गिल आणि रोहित, गिल आणि विराटने, आणि त्यानंतर अय्यर पण फॉर्मात होताच. गेल्या मॅच मध्ये तो झटपट आउट झाला होता, पण विराट आणि अय्यरची जी होती त्यामुळे भारताच्या विजयाचा मार्ग सुकर झाला. फक्त औपचारिकता बाजूला राहिली होती. आणि आता मी तुला सांगतो की मॅच मध्ये जो विजय मिळवला त्यानंतर लोकांना प्रतिक्रिया होता, आपला आनंद व्यक्त करायचा, काय आजच्या भावना
सर्वात मोठी गोष्ट म्हटलं तर हार्दिक पांड्या हरामीपणा केला त्यांनी.
आपण आपण बघू शकतो काही प्लेयरचा विराट कोहलीच्या खेळाची मोठी अशी अपेक्षा आहे आणि मोठा असा विजय मिळवलेला आहे. कुठेतरी रडीचा डाव आफ्रिदीनी टाकायचा प्रयत्न केला होता, नो बॉल टाकले होते, पण कुठेही विराट खचला नाही. त्यांनी खंबीर त्यांनी बॅटिंग केली आणि आपली फोर मारून एक विजय मिळवून दिला.
अगदी
अतिशय मोठा असा विजय, पाकिस्तानला पॅकअप करायला लावणार विजय, त्यामुळे भारतीयांच्या चेहऱ्यावर अतिशय असा मोठा आनंद आहे.
अगदी
नागपुरात सुद्धा जल्लोष करताना दिसत आहे.
अगदी
दिवाळी होत दिवाळी साजरी करत असताना संपूर्ण दिसून येत आहे.
अगदी थेट जाते निलेशकडे. निलेश आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निलेश, साधा सुद्धा पाकिस्तानचा पराभव झालेला नाहीये. चॅम्पियनशिप मधूनच पाकिस्तानला बाहेर पडावं लागलंय.
खरं तर इतिहास जर बघितला, टी ट्वेंटीचा जर इतिहास बघितला, या या इतिहासामध्ये टी ट्वेंटीच्या एकशे पस्तीस जे सामने आहेत वन डे हे एकूण खेळले गेलेले आहेत भारत पाकिस्तान, आणि त्याच्यामध्ये अठ्ठावन्न मॅचेस आहे भारताने जिंकलेल्या आहेत. त्यामुळे इतिहास जर बघितला तर टी ट्वेंटीमध्ये भारत हा नेहमीच वर्चस्व राहिलेला आहे. आणि आजची मॅच जर बघितली तर या मॅचेसमध्ये विराटचा जो विराटपणा आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि त्याच अनुषंगाने आता पुण्यातल्या प्रत्येक रस्त्यावर अनेक तरुण जे आहेत ते अशा हातात तिरंगा घेऊन जल्लोष करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर प्रत्येकाला भारत पाकिस्तान हा जो सामना असतो हा अगदी हृदयाचे ठोके वाढवणारा हा सामना आपल्याला पाहायला मिळत असतो. आणि त्या अनेक जण जे आहेत ते आपल्या दुपारपासूनच हा सामना जो आहे तो पाहताना पाहायला मिळाले. मित्र, काय बघशील या मॅच मध्ये, तुला काय आवडलं नेमकं? विराटची विराट षटकार आवडलं?
विराट कोहलीचा षटकार हा खूप आवडलेला आहे आणि शेवटच्या ओव्हरला, शेवटच्या मॅचला त्यांनी चार मारली, ती अशी सुंदर मारली, त्याच्यामुळे आम्ही जल्लोष करत आहे आज. भारत माता की!
सुरुवातीला जे व्हाईट बॉल टाकत होते त्यानंतर थोडस भीती वाटत होती, असं वाटलं तुला?
हो, थोडीशी भीती वाटत होती, पण शेवटपर्यंत जोपर्यंत विराट कोहली आहे तर मला कॉन्फिडन्स होताच की विराट कोहली शेवटपर्यंत असेल तर मॅच जिंकेलच. पण मला एवढंच म्हणायचं या निमित्ताने, महाकुंभ मेळ्यातील जो I I T वाला बाबा आहे त्यांनी प्रेडिक्शन केलं होतं की आज इंडिया हरेल, इंडिया हरेल.
भारत माता की!
पण मला एवढंच म्हणायचंय की.
भारत माता की!
विराट कोहलीने त्याचं ताकद दाखवली, त्याने त्याचं हार्डवर्क दाखवलं, डेडिकेशन दाखवलं.
काय वाटतं मित्र, आपलं बॅटिंग अटॅक चांगला होता का बॉलिंग अटॅक चांगला होता?
पहिली बॉलिंग चांगली होती, बॅटिंगमध्ये मला विराट कोहलीच्या खेळीमुळे अजून सोपं झालं जिंकायला आणि बॉलिंग मला चांगली वाटते, बॅटिंगपेक्षा मला बॉलिंग चांगली वाटते.
हाच जोश जो असतो हा प्रत्येक सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत असतो. खरं तर भारत पाकिस्तान म्हणलं की एक वेगळाच कव्हरेज आपल्याला द्यावं लागत असतं आणि हा जो आनंद आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय. पुण्यातील हा लक्ष्मी रोड आहे, या रोडवर आता अशा या ठिकाणी अनेक ठिकाणी आता अशा फटाकडे वाजवायला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक चौकामध्ये या ठिकाणी आता जल्लोष पाहायला मिळत आहे. एवढंच नाही तर अनेक तरुण जे आहेत ते या ठिकाणी बाईक काढताना आपल्याला पाहायला मिळत.
निश्चित निलेश. Zee चोवीस तास.